नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये जाहिरात आली होती बघा. तर उद्योग निरीक्षक या पदासाठी तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर एकूण किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे तात्पुरती निवड यादीमध्ये, तर सर्व डिटेल्स बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच एम पी एस सी अंतर्गत ग्रुप सी पदासाठी जाहिरात आली होती बघा. इंडस्ट्री इन्स्पेक्टर म्हणजेच उद्योग निरीक्षक या पदासाठी. तर बघू शकता, सिलेक्शन लिस्ट म्हणजे तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता कधी अपडेट आलेले, आठ बारा दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले. बघा खाली काय दिलेले, serial number, roll number, candidate full name, category, mark आणि रिमार्क. तर बघू शकता मित्रांनो, तात्पुरती निवड यादीमध्ये किती जणांचं सिलेक्शन झालेलं बघू शकता तुम्ही. एकूण बघा अडतीस कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे तात्पुरती निवड यादीमध्ये. तुमचं नाव चेक करू शकता तुम्ही, लिस्टमध्ये आहे की नाही. बघू शकता स्कोअर किती आलेला आहे, तीनशे सव्वीस, तीनशे सतरा, तीनशे अकरा, तीनशे नऊ. सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.